नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग एक घटक पहिला संच सेट्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच एक पॉईंट दोन आपण सोडवित आहोत. प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. ए व बी समान आहेत का ते सकारण सांगा. या ठिकाणी decide whether set A and B are equal sets, give reason for your answer. या ठिकाणी प्रश्न आहे ए सम असलेल्या मूळ संख्या. या ठिकाणी ए बरोबर इवन प्राईम नंबर्स, सम असलेली मूळ संख्या एकमेव कोणती आहे? ती दोनच आहे. ओके. आणि या ठिकाणी बी जो संच आहे महिरपी कंसात एक्स सात एक्स वजा एक बरोबर तेरा आहे. महिरपी कंस पूर्ण म्हणजे सात एक्स वजा तेरा बरोबर शून्य बरोबर सात एक्स वजा एक बरोबर तेरा, वजा एक पलीकडे गेल्यानंतर सात एक्स बरोबर तेरा अधिक एक, सात एक्स बरोबर चौदा, एक्स बरोबर सात पलीकडे गेल्यानंतर भागिले होणार आहेत सात दुने चौदा, म्हणजे बी मधला घटक पण दोन आलेला आहे आणि ए मधला घटक या ठिकाणी दोन आहे, दोनच आहे. ओके, त्यामुळे येथे ए बरोबर बी आहे. ओके, कारण हे येऊन गेलेलं आहे, कारण सम असलेली मूळ संख्या केवळ दोनच आहे. महिरपी कंस व्यवस्थित करणं गरजेचं आहे. सम या ठिकाणी मूळ संख्या दोन आहे. ओके, म्हणून एमध्ये दोन आलेलं आहे आणि हे सोडल्यामुळं दोनच उत्तर मिळालेलं आहे. Okay, A is even prime number and B is given. Okay, even prime number is two and here x is equal to, what is condition on x? Sat seven x minus one is equal to thirteen, seven x is equal to fourteen, x is equal to two. Okay, प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणते संच रिक्त आहेत ते सकारण लिहा. ए बरोबर महिरप कंसात ए, ए काय आहे तर ही शून्यापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या आहे. A is equal to in curly bracket A, A is a natural number smaller than zero. आणि बी महिरप कंसात एक्स, एक्स काय आहे? एक्स वर्ग बरोबर शून्य. सी काय आहे? महिरप कंसात एक्स पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य, एक्स हा नैसर्गिक संख्येचा घटक आहे. आता या ठिकाणी ए हे शून्यापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या आहे का? नाही. यादी पद्धतीनं आपण लिहिलं तर शून्यापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या नाही, याला आपण फाय असं म्हटलं. There is no any natural number smaller than zero. Okay, B बरोबर या ठिकाणी एक्स वर्ग बरोबर शून्य दिलेला आहे. एक्स वर्ग बरोबर शून्य, एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स आणि शून्याचं शून्य, square root of x x, square root of zero zero, x बरोबर शून्य. ओके, म्हणजे बी या संचामध्ये आपल्याला शून्य घटक मिळाला. त्यानंतर C in curly bracket x, The condition on x, five x minus two is equal to zero, five x minus two is equal to zero, five x is equal to two, two x is equal to two upon five, two upon five is a not element of N. Okay, नैसर्गिक संख्येचा हा घटक नाही. दोन छेद पाच ही नैसर्गिक संख्या नाही. इथं बी मध्ये शून्य हा घटक आहे, ए हा रिकामा आहे. पहिलाच हा इथं सी आहे. हा एमध्ये या ठिकाणी रिकामा संच आहे, रिक्त संच आहे. सीमध्ये बीमध्ये शून्य आहे, सीमध्ये कोणतीही संख्या नाही, कारण दोन छेद पाच ही नैसर्गिक संख्या नाही. म्हणून ए संच ए आणि संच सी हे एम्प्टी सेट आहेत. Okay, set A and set C are empty set. There is no any element A and C in set A and in set C. Okay, प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणते संच शांत आणि कोणते अनंत आहेत ते सकारण सांगा. Write with reasons which of the following sets are finite or infinite. A बरोबर महिरपी कंसात एक्स, एक्सवर कोणती अट आहे? एक्स हा दहापेक्षा लहान आहे, म्हणजे एक्स ही नैसर्गिक संख्या पुढं म्हटलेलं आहे, म्हणजे दहापेक्षा लहान आहे म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. लक्षात आलं असेल, नऊला हा संच संपलेला आहे. या ठिकाणी घटक मोजता येतात, ते फायनाईट आहेत. Okay, A is a finite set because A is one two three up to nine. Okay, countable elements. नंतर बी बरोबर काय आहे पाहूया. दुसरं आहे बी बरोबर वाय, महिरपी कंसात वाय, वाय हा काय आहे? वजा एक पेक्षा लहान आहे. वाय ही पूर्णांक संख्या आहे. आता वाय ही वजा एक पेक्षा लहान आहे म्हणजे संख्या रेषेवर शून्याच्या डावीकडं वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच, वजा सहा अनंतापर्यंत आहेत. म्हणजे या ठिकाणी आपल्याला वजा दोनपासून वजा एकपेक्षा लहान वजा दोन आहे, वजा दोनपेक्षा वजा तीन लहान आहे, म्हणजे वजा एकपेक्षा लहान असणाऱ्या अनंत संख्येत वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच, वजा सहा वगैरे, म्हणून या ठिकाणी अनकाउंटेबल आहेत. Set B is a infinite set. Okay, set B is a infinite set. म्हणजे बी संचातले घटक आपण लिहायचं म्हटलं, ए हा फायनाईट सेट आहे, शांत संच. ओके. आणि बी हा जो संच आहे वजा दोन वजा तीन वजा चार वजा पाच dot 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 infinite set आहे, अनंत संच आहे. ओके, अनंत संच, इन्फिनाईट सेट. त्यानंतर पुढचा संच आहे सी. हा तुमच्या शाळेतील नववीमधील सर्व विद्यार्थ्यांचा संच, मोजता येतात विद्यार्थी. Okay, C is a number of students in a class is a countable set. C is a finite set. Okay, C is a countable. लिहा तुम्ही आता या ठिकाणी, मी लिहून दाखवलंच पाहिजे असं काही नाही, लक्षात असेल तुमच्या तुमच्या शाळेतील नववीतील सर्व विद्यार्थ्यांचा संच हा संच काउंटेबल आहे, मोजता येणारे विद्यार्थ्यांची संख्या असते, म्हणून C is a finite set, शांत संच आहे. चौथं परिमेय संख्या संच. हा परिमेय संख्यांचा संच, set of set of rational numbers. या ठिकाणी रॅशनल नंबरसुद्धा इन्फिनाईट आहेत. परिमेय संख्या संच हा संच न सम न संपणार आहे, त्याची मर्यादा देईल नाही आहे कुठंपर्यंत घ्यायचं आहे ते. परिमेय संख्यांचा संच म्हटले म्हणल्यानंतर हा सा अनंत संच आहे. There are infinite rational numbers. This set is an infinite set. Okay, then fourth, तुमच्या गावातील रहिवाशांचा संच, set of people from your village. The number of people in a village is countable. This set is a finite set. गावातील लोकांची संख्या मोजता येते, म्हणून हा संच फायनाईट आहे, शांत संच आहे. ओके, पुढचा आहे पाचवा, प्रयोगशाळेतील उपकरणांचा संच. The set of apparatus in a library is not large. Okay, this set is a finite set. Okay, प्रयोगशाळेतील उपकरणांचा संच, set of apparatus in library countable, शांत संच आहे. Okay, finite set. पूर्ण संख्यांचा संच, set of whole numbers, set of whole numbers infinite set. पूर्ण संख्यांचा संच हा न संपणारा आहे, म्हणजे सहावा आहे पूर्ण संख्यांचा संच, हा शांत संच आहे. The set of whole numbers is an infinite set because the counting do not terminate at any stage. Okay, म्हणून तो अनंत संच आहे. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करूया. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.